नमस्कार, मी हरिप्रसाद आणि तुम्ही पाहत आहात कायदा.com. घर मालकाने अचानक भाडं वाढवले, न सांगता, काही न विचारता, आणि आता धमकी देतोय की तुम्ही रूम खाली करा, तर काय करायचं याबद्दल आपण कायदेशीर बाबी या व्हिडिओच्या माध्यमातून सूक्ष्म पद्धतीने जाणून घेणार आहोत. तुम्ही पाहतात कायदा.com, सविस्तर कायद्याच्या माहितीसाठी. मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका, कारण आज आपण भाडेकरूंचे कायदेविषयक हक्क, घरफाळा वाढीबाबत कायदा काय सांगतो याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार. महाराष्ट्र रेंट कंट्रोल ॲक्ट 1999 नुसार हा कायदा लागू झालेला आहे. या कायद्याला खालील गोष्टी महत्त्वपूर्ण ठरतात. भाडे वाढवण्यासाठी मालक आणि भाडेकरू दोघांचीही संमती महत्त्वाची ठरते. घरमालक दरवर्षी मनमानी भाडं वाढवू शकत नाही, त्याला काही टक्केवारी फिक्स असते. म्हणजे समजा तुम्हाला गेल्या वर्षी 10,000 भाडं होतं आणि अचानक तो 15,000 करू शकत नाही, कायद्यानं त्यांना तसा अधिकार नाही. जर भाडे करार हा ॲग्रीमेंट पद्धतीने झाला असेल तर त्यातील अटी महत्त्वाच्या ठरतात. भाडं वाढवायचं असेल तर किमान 90 दिवस आधी तुम्हाला त्या ठिकाणी माहिती दिली पाहिजे, लेखी किंवा तोंडी. तुम्ही समजा 5,000 रुपये भाडं देत असाल आणि घरमालक म्हणतो की आता 8,000 रुपये द्या, तर तो कायद्यात विशिष्ट पद्धतीने टक्केवारीनुसार ते बसत नाही. भाडे करारात भाडेकरूला खालील हक्क महत्त्वाचे आहेत. ते घरमालकाने एकतर्फी निर्णय घेऊ नये. न्यायालयात जायच्या आधी मध्यस्थीनं तंटा सोडवायचा प्रयत्न करावा. जर भाडं अत्यधिक वाटत असेल तर त्या भाडे नियंत्रण प्राधिकरणाकडे जावं आणि त्यानुसार त्या ठिकाणी आपण उपाययोजना आखू, याच्यावरती काही सोल्युशन मिळतंय का हे पाहणं त्या ठिकाणी महत्त्वाचं ठरतं. वीज, पाणी, प्रवेश यासारख्या गोष्टी त्या ठिकाणी भाडेकरूला मनाई करणं हे सुद्धा कायद्यानं त्या ठिकाणी रॉंगफुल आहे, चुकीचं आहे. तुम्ही न्यायालयाच्या आदेशाशिवाय घरातून भाडेकरूला काढू शकत नाही, कारण तो त्याच्या जीविताचा प्रश्न त्या ठिकाणी बनतो. समजा एक भाडेकरू पुण्यामध्ये राहते, त्याला 10,000 भाडे आहे आणि अचानक ते 15,000 झालं. मालकानं सांगितलं तू भाडं वाढवून दे नाहीतर रूम सोडून जा. पण तिच्या एका वकिलाने तिला सल्ला दिला, कायद्याप्रमाणे तू घर खाली करायचं नाही, नोटीस येईपर्यंत थांब. म्हणजे समजा जर तुम्ही ॲग्रीमेंट पद्धतीने रीतसर भाडे करार केला असेल तर तुम्हाला मालकाला भाडेकरूला नोटीस द्यावी लागते. त्या नोटीसनुसारच त्या ठिकाणी तुम्हाला घर सोडायचा त्या ठिकाणी आदेश दिला जाऊ शकतो. घर मालकाला लेखी उत्तर तुम्ही दिलं पाहिजे, त्याच्यातून काय निगोशिएशन होतात का ते पाहिलं पाहिजे. भाड्याच्या पावत्या, कर यासारख्या सगळ्या गोष्टी संकलन करून भाडे नियंत्रण विभागाकडे तुम्ही तक्रार करू शकता. तुम्ही खालील चुका या संबंधाने, खालील चुका भाडे करारामध्ये या संबंधाने टाळल्या पाहिजे. त्या म्हणजे कोणतीही नोटीस न घेताच घरामध्ये प्रवेश करणं, घर रिकामं करणं, लेखी करार न करणं. म्हणजे तुम्ही एखाद्या ठिकाणी समजा एखादी व्यक्ती भाडे करू म्हणून एखाद्या घरामध्ये प्रवेश करते, त्या प्रवेश करताना तिने भाडे करार केला पाहिजे, तो कायदेशीर पद्धतीने नोटराईज केला पाहिजे, ॲग्रीमेंट केला पाहिजे. या सर्व गोष्टी त्या ठिकाणी महत्त्वाच्या ठरतात.
तोंडी बोलणं आणि त्यावरती विश्वास ठेवणं, म्हणजे समजा तुम्ही तोंडी बोलून एखादा करार करत असाल, तोंडी करार, एखादं डिपॉझिट दिलं, त्याचा तोंडी तुमच्याकडे कोणता कायदेशीर प्रूफ नाही, तर त्या ठिकाणी तुम्हाला भविष्यामध्ये त्या संबंधानं अडचणी येऊ शकतात. घरमालकानं जर भाडं वाढवलं तर त्याला लेखी नोटीस द्यावी लागते, करार तपासायचा, भाडे वाढीचं क्लॉज काय आहे हे समजून घेणं त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे. तुमचं घर पण कायदा सगळ्यांसाठी एक समान आहे, म्हणूनच हक्क जाणून घेणं आणि योग्य ती कायदेशीर कारवाई करणं क्रमप्राप्त ठरतं. या व्हिडिओतून तुम्हाला याविषयी नक्कीच माहिती फायदेशीर ठरेल अशी मी आशा बाळगतो आणि या व्हिडिओमध्ये इतकंच. तोपर्यंत पाहत राहा कायदा.com.